उन्हाळ्यामध्ये शरीराला काही ना काहीतरी थंडावा देणारं, तसंच पचनाला मदत करणारं, शरीरात थंडावा वाढवणारं आणि पाण्याचं प्रमाण वाढवणारं दाटसर अशी ही सोलकढी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ही थंड दाटसर पचनाला मदत करणारी सोलकढी कशी करायची ते पाहूया. सोलकढी करण्यासाठी अगदी कमीत कमी साहित्य लागतं, वेळही कमी लागतो आणि खूप फायदेशीर आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
solkadhi बनवण्यासाठी
आपल्याला कोकम लागणार आहे किंवा तयार कोकमाचं आगळसुद्धा मिळतं, ते वापरलं तरीही चालेल. 7 ते 8 सालं घेतलेली आहेत, कोमट पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओला नारळ घ्यायचा आहे. मी इथे 1 कप भरून नारळाचा किस घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. नारळ तुकडे करून घेतला तरीही चालेल. यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहे. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि या सोलकढीला रंग छान यावा यासाठी थोडेसे 2 ते 3 बीटाचे तुकडे अगदी बारीक करून घेतलेले आहेत. आता हे बघा, यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी घालून घेऊया, म्हणजे नारळाचं दूध पटकन निघालं जातं. हे बघा, नारळ असं आपण इथे बारीक करून घेतानाच बीट घातल्यामुळे रंग छान येतो. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घेऊया आणि एकदा मी मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी यामध्ये अजून थोडंसं कोमट पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता हे सगळं चांगलं बारीक करून घेतल्यानंतर एक चाळणी घ्यायची आहे किंवा एखादं पातळ सुती कापड जरी असेल तरी त्यामध्ये सुद्धा आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घट्ट पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला या भांड्यामध्ये नारळाचं दूध मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने किती दाटसर असं हे दूध निघालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि हा जो चोथा आहे तो फेकून न देता आपल्याला भाजीमध्ये सुद्धा वापरता येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे दाटसर दूध काढून घेतलेलं आहे. हा नारळाचा चव मी असाच ठेवलेला आहे, हा भाजीमध्ये वापरणार. आता यामध्ये आपल्याला हे जे कोकम भिजत ठेवलेले ते हाताने असे कुस्करून घ्यायचे आहेत आणि याचं जे पाणी आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर, मीठ घालून घ्यायचं आहे. आवडीनुसार यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने आपली आंबट, गोड आणि किंचित तिखट चवीची ही solkadhi तयार झालेली आहे. खूप छान चवदार लागते, अगदी पौष्टिक आहे आणि कडक उन्हामध्ये गारेगार सोलकढी प्यायला खूप मजा येते. ही solkadhi थंड करून प्यायची आहे. फ्रीजमध्ये एक अर्धा तास थंड करायला ठेवायची आहे. अशी ही दाटसर मजेदार solkadhi तयार झाली. नारळाचं दूध आणि कोकम यापासून ही solkadhi तयार होते, पण पचनासाठी अतिशय उत्तम आहे. उन्हाळ्यामध्ये जो काही आपल्याला उष्णतेचा त्रास होत असेल त्यासाठी ही solkadhi खूप मस्त अशी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.